ब्रँडेड मोबाईल घ्यायचा असेल तर आपण सॅमसंग किंवा आयफोन असा विचार करतो. ब्रँडेड गाडी घ्यायची असेल तर आपण बी एम डब्ल्यू, फरारी किंवा मर्सडीज असा विचार करतो. आपल्या प्रत्येक गोष्टीचा ब्रँड असतो. आपले कपडे, आपले बूट, अगदी आपण पित असलेलो दारूची बाटलीसुद्धा. पण मग आपल्या अन्नाचा ब्रँड कुठला हो असा प्रश्न मी तुम्हाला विचारला तर त्याचं उत्तर काय आहे आपल्याकडे? कारण आपण कुठल्याही घाणेरड्या तेलात तळलेलं, कुठल्याही अस्वच्छ ठिकाणी बनवलेलं अन्न आपल्या पोटात टाकतो, कारण आपण आपल्या पोटाला गटार केलेलं आहे आणि अन्न हे पूर्ण ब्रह्म हे वाक्य आपण कचऱ्याच्या डब्यात टाकलेलं आहे. मग तुम्ही धान्य आमच्याकडूनच घ्या असं आम्ही तुम्हाला बिलकुल म्हणणार नाही. आपण सगळेच कुठल्या ना कुठल्या कारणाने गावाशी निगडीत असतो. तिथे अनेक शेतकरी त्यांच्या घरासाठी धान्य पिकवत असतात. त्याला थोडेसे जास्तीचे पैसे देऊन आपण त्याला विषमुक्त अन्न पिकवू असं म्हणू शकतो का? त्याला दोन पैसे मिळतील, शिवाय आपल्याला खात्रीचं विषमुक्त असं अन्न मिळेल. पण दादा अहो एवढ्यासाठी मेहनत कोण करणार असं अनेक जण म्हणतील, तर त्यांना डॉक्टरांच्या गोळ्या खाण्याशिवाय अन्य पर्याय नाही आहे असं मला वाटतंय. आपण जर आपल्या अन्नासाठीच मेहनत करू शकलो नाही तर आपण अजून कशासाठी मेहनत करणार आहोत? विचार करा. आपण सगळे सुज्ञ आहातच. धन्यवाद. आरोग्यम् धनसंपदा.